नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Marathi bigg boss कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आर्याला रितेश देशमुख यांनी कोणती शिक्षा दिली ते आणि घराबाहेर नक्की कोण गेलं ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी सर्वांना एक रिक्वेस्ट होती की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण परवासुद्धा तुम्हाला सर्वात आधी आर्याला बिग बॉसने काय शिक्षा दिली ते सांगितलं होतं. तसेच आजसुद्धा दरवेळेसप्रमाणे शंभर टक्के कन्फर्म न्यूज तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जसे की तुम्ही काल बघितले की कॅप्टन्सी टास्कमध्ये आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली. त्यानंतर बिग बॉस सर्व सदस्यांना लिव्हिंग एरियामध्ये बोलवतात आणि आर्याने केलेल्या हिंसेचा निषेध करून आर्याला येणाऱ्या भाऊच्या धक्क्यापर्यंत जेलमध्ये ठेवण्याची शिक्षा सुनावतात आणि तुमच्याबद्दल जो काही निर्णय असेल तो रितेश देशमुख सर घेतील असे सांगतात. आज भाऊच्या धक्क्यावर रितेश सर आर्यावर खूप जास्त चिडलेले पाहायला मिळणार आहेत. आज भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख सर आर्याला म्हणतात की तुम्ही जे काही केलं आहे ते इंटेन्शनली केलं आहे आणि ते बिग बॉसच्या मूलभूत नियमांचं उल्लंघन आहे. पुढे जाऊन रितेश सर बिग बॉस यांना रिक्वेस्ट करतात की आर्याबद्दल जो तुमचा निर्णय असेल तो आम्हाला सांगावा आणि त्यानंतर बिग बॉस आर्याला निक्कीवरती हात उचलला म्हणून तिला घराबाहेर यायला सांगतात आणि अशा प्रकारे आर्या ह्या आठवड्यामध्ये इविक्ट झाली आहे. तसेच जसं की तुम्हाला माहितीच असेल की वोटिंग ट्रेंडनुसार सर्वात खाली वैभव होता, त्यामुळे रितेश देशमुख यांनी वोटिंग कमी असल्यामुळे वैभव यालासुद्धा इविक्ट केले आहे. आपल्याला आज आर्याचे इविक्शन दिसेल आणि उद्या वैभवचे. तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस यांनी आर्याबद्दल घेतलेला निर्णय बरोबर आहे का ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.